आपल्यासोबत आहेत उदय सामंत सर. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा की काल जो जी आर रद्द करण्यात आला मराठी भाषा संदर्भामध्ये, उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे दोघे एकत्र येणार होते. अ, तुमचाही मराठीचा मुद्दा आहे, काय सांगाल या जी आर बद्दल?
मराठीचा मुद्दा हा राजसाहेब ठाकरेंनी पहिला घेतला आणि तो त्यांनी घेतला म्हणून युबीटीला घेणं भाग पडलं. कारण युबीटीचे पक्षप्रमुख ज्यावेळी राज्याचे मुख्यमंत्री होते त्याचवेळी त्यांनी हा हिंदी सक्तीचा प्रस्ताव डॉक्टर माशेलकर साहेबांचा स्वीकारला होता. आता ते महारा महानगरपालिकेला मराठी माणसाच्या समोर येईल आणि म्हणून मनसेला पाठिंबा देण्याचं काम हे त्यांनी केलं. आणि काल संध्याकाळीपासून तुमच्या लक्षात आलं असेल की मराठी भाषेपेक्षा श्रेयवादाकडे ह्यांचा आता कल आहे. काल रात्रीपासूनच पत्रकार परिषदा सुरू झालेल्या आहेत की कोणाचं श्रेय आहे, पण याच्यामध्ये मनसेची भूमिका ही पहिल्यापासून होती आणि मनसेच्या भूमिकेमध्ये हे सामील झाले. परंतु राजसाहेबांना काल जी मुख्यमंत्र्यांनी विनंती केली की त्यांनी युबीटीच्या पक्षप्रमुखांना विचारलं पाहिजे की हा प्रस्ताव जर तुम्हाला हिंदीला विरोध होता तर स्वीकार स्वीकारला.
बरं सर, महत्त्वाचा मुद्दा की पाच तारखेला पाच तारखेला जो अ, मोर्चा निघणार होता तो मोर्चा अ, निघणार नाही कारण महायुती घाबरली असं अ, ठाकरे गट सांगतो.
काय काय
जेव्हा पाच तारखेला जो मोर्चा निघणार होता त्या मोर्चाला घाबरूनच महायुतीने हा निर्णय प- परत घेतलाय.
एक महत्त्वाची गोष्ट अशी आहे की टोपी घातली आणि टोपीवर मी मराठी असं लिहिलं म्हणजे मराठी माणसाचे आपण तारण करते आहोत असं होत नाही. ज्यांनी दोन हजार बावीस जानेवारीमध्ये मराठी माणसाला टोपी घालून डॉक्टर माशेलकर साहेबांचा अहवाल हिंदीच्या सक्तीसाठी स्वीकारला, त्यांनी हे फक्त महानगरपालिकेच्या राजकारणासाठी केलेलं राजकीय भांडवल आहे.
धन्यवाद सर. आपण पाहतो की उदय सामंत सर यांनी या ठिकाणी सांगितलं आहे की येणाऱ्या महापालिकेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती अ, हे भांडवल या ठिकाणी करण्यात आलं आहे मराठीच्या याच्यामध्ये आणि याच्यामध्ये श्रेयवाद घेण्याचं अ, देखील आता सुरू आहे. ठाकरे ठाकरे गटामध्ये श्रेयवाद घेतोय असं देखील उदय सामंत सरांनी या ठिकाणी सांगितलं आहे. कॅमेरामॅन देवाशिष सर, स्वप्नील दुधारे, Mahasagar News, Mumbai.